तो काय बॉईल करायला टाकायचा आपल्याला, मग त्याला मस्त फ्लेवर येईल ना एकदम.
सुगंध येतो. हां, मस्त.
बघा
हे बघा, अशा प्रकारे ही क्लीन होते.
एकदम चकाचक ना, भारी.
हो,
अख्खा गरम मसाला टाकला आता, एकदम मस्त. जटर असतं काय ह्यो जटर आणि आतडी असते ना.
हा जठर असतो. हे बकऱ्याचे आते आतडे असतात.
मात्र अशी साफ करायची बघा, ती टोटल घाण निघाल बघा बघा बघा. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज एकदम स्पेशल रेसिपी आहे, संडे स्पेशल. आणि आता आम्ही क्लीन करायला घेतलेली आहे, ती आहे काय वजडी.
वजडी
वजडी साफ करायला घेतलं आहे. साफ करताना मी तुम्हाला दाखवणार आहे एकदम युनिक स्टाईलमध्ये कट केली नाही काय गरम पाणी.
ही पहिला कट करून घेतली. हो, गरम पाण्यामध्ये टाकायची.
आणि आलोय मी आपल्या
नको तेच बघ.
आत्याच्या घरी आणि आत्याचा मुलगा आहे वंदेश मुकादम. वंदेश, ये यो काय आहे हा पार्ट कुठला? जटर असतं काय यो जटर आणि आतडी असते ना बकऱ्याची, नाही काय चरबी फॅट जो आतराना असतो तो सगळा.
हा जठर असतो. हे बकऱ्याचे आते आतडे असतात. ही त्याची चरबी आहे. हां,
म्हणजे वजडी आपल्याला काय
आता ही आता ही काढून घ्यायची अशी आणि मग चाकूने ते घाण सर्व साफ करायची त्याची.
काढून घ्यायची. ह्यो जो कापूससारखा आहे तो कपड्यासारखा, असं वाटतं टॉवेल आहे ह्यो, बघ ना.
हो हो हो. टॉवेलसारखाच दिसतो.
आपल्या आगरी कोली स्टाईलमध्ये वजडी बनवायची आहे बघ अशी.
हे बघा, हे बघा, अशा प्रकार. काही काही लोक सापही सापही करत नाही, तशीच बनवतात, पण आपण साफ करून बनवतो.
हो, कधी कधी आपण पार्सल आणतो त्याच्यात तशीच असते ना ती घाण तशीच,
त्याच्यात तशीच असते. हो, हे बघा, अशा प्रकारे ही क्लीन होते.
एकदम चकाचक ना, भारी.
हो,
जठर पूर्ण साफ करून झालेला आहे. त्यांनी इथं साफ करायला घेतले आणि आत्रा अशी साफ करायची बघा, ती टोटल घाण निघाल बघा बघा बघा. बघितला आतमधला सगळा जेवढी घाण असतं मल्टी पूर्ण ती निघली पाहिजे ना. आत्याने आतडा पण साफ करून आणल्यान, दाखव जरा, चकाचक झाली ना क्लीन एकदम मस्त, खेचून खेचून.
पाणी चेंज कर. हां, आता यांना कट करणार, पुन्हा पाण्यात टाकणार आणि गरम करून पुन्हा साफ करणार.
आता ही आतडा याच्यात टाकायची आहेत आपल्याला ना, टाका द्या, होईल ना गरम.
पाण्यात. हं.
हे बघा, हे बघा भाई, फुल मेहनत बघा, चकाचक एकदम व्हाईट व्हाईट झालं बघा. बघा मस्त की फायनल चकाचक क्लिनिंग झालंय.
हे बघा, अशी छोट्या छोट्या सर्व कट कट करून घ्यायचे.
असं पीस करायचं जातील का छोटं छोटं.
हो हो.
आता काय करायला घेतं परत खेचतं ते.
आत्रा साफ करते, आत्रा हे बघ.
हां, ते बघू शकता तुम्ही इथं बघा, हे बघा, तरी पण अजून घाण निघते बघा.
गरम पाण्यातून काढलेत ना आता.
बघा एवढा साफ केलंय तरी अजून किती घाण निघते त्याच्यातून, एकदम सफेद पाणी. हे बघ, हे पण पूर्ण चकाचक जटर पण साफ केला, आता आतडा पण साफ केला ना आपली.
हा, ये ये बाई, आटपत होईल, ये. शिजली.
एकदम फुल गरम मसाल्यावर बनवायची आहे. चला आता वजडीची रेसिपी सुरू झाल्यावर दाखवतो मी तुम्हाला.
याच्यात आता शिजवून ठेवायचा.
बॉईल करून ठेवायचं आहे उकरून.
हा, बॉईल करून ठेवायचा,
हे बघा आता कुकरमध्ये टाकायची मस्त एकदम शिजवायची, शिट्या घ्यायच्या आणि ठेवायची साईडला.
बॉईल करून ठेवायची.
पेरल्या त्या
चक्रीफूल आणि दालचिनी आणि लवंग आणि विलायची.
दालचिनी इलायची तो काय बॉईल करायला टाकायचा आपल्याला, त्याला मस्त फ्लेवर येईल ना एकदम.
हम्म. सुगंध येतो. हां.
बघा मंडळी, आता सुरुवात झाली आपले वजडीच्या रेसिपीला. आता कापते कांदा, थोड्याच वेळात बघा सुरुवात होईल. मित्रांनो आता सुरुवात झाली आपल्या रेसिपीला. नीट बघा रेसिपी, लई भारी रेसिपी आहे आत्याची आमचे. म्हणजे माझे मते तर आत्याचे सारखा वजडी पाया मुंडी कोणच नाही बनवत. दाखवीन मी तुम्हाला, तुम्ही रेसिपी बघा मग तुम्हाला समजेल. आता कांदा टाकला आत्याने आणि चरबी बघा ती, जो काय होता आतरू ना शेवटचा तो, त्याला फॅट असतं ना, चरबी असतं.
हम्म. आतरा नाही, चरबी आहे ती. हम्म.
मग असं बॉईल करून ठेवलं आत्याने. तेल त्याच्यासाठी कमी टाकले पहिलाच. आणि जठर आणि आतडा बॉईल करून ठेवलेत बघा आत्याने.
झालं.
कांदा थोडा शिजला का मग पुढे बघू काय होते ते.
हम्म. हां हां, याच्यात काप.
तेजपत्ता टाकला,
अद्रक लसूण टाकते.
हे बघा अद्रक लसूण टाकलंय आत्याने. आपण बोलतो ना जुनी रेसिपी, हीच असते ती जुनी रेसिपी. काय टाकता आता?
हळद टाकली
हळद,
आणि हिंग टाकला
हिंग,
आणि धना मसाला, धना पावडर,
धना पावडर आहे. हिंग टाकला, हळद टाकली.
धना पावडर.
रेसिपी नीट बघून घ्या, भारी रेसिपी आहे. आपला आगरी मसाला ना,
आता आगरी मसाला
हम्म.
जसा असेल हे किलोप्रमाणे तसा टाकावं लागतं मसाला.
एक किलोला कमीत कमी तीन तीन चम्मच तरी ना.
आपल्याला तीन चमचे. हम्म. जसं तिखट.
स्पायसी पाहिजे तर आपल्याला अजून टाकायचा.
हम्म, हम्म.
आता काय चरबी टाकायची ना आपल्याला,
चरबी टाकूया आधी.
चरबीशी तेल सुटेल अजून. गॅस फास्ट आणि टाकली वजडी बॉईल केलेली. ही दुपारी आम्ही मेहनत केली ती एवढी साफ करायला. दोन टायमाची रेसिपी झाली ही मित्रांनो. दुपारी आम्ही क्लीन करून बॉईल करून ठेवलेली, आता संध्याकाळी बनवायची होती. डे आणि नाईट दोन्ही भेटेल तुम्हाला ह्याच्यात. बघा मस्तपैकी आता उकाला आलंय. आता काय मीठ टाकायचं आहे.
मीठ टाकते.
आता बघा खोबरा घेतलाय आपला, खोबरा टाकला भाजलेला मस्तपैकी. खोबरा ना गरम मसाल्यावर चव आहे ना याची वजडीची.
हम्म.
आणि ऑलरेडी आपण कुकरान त्याला शिट्ट्या घेऊन बॉईल केले तर टेन्शन नाही ना शिजायचा.
हम्म.
बघा एका उकाल्यातच काम झाला.
टेन्शन नाही, एक उकाल्यातच त्याचा होतो.
पटापट रेसिपी, झटपट रेसिपी आहे ही. हा बघा अख्खा गरम मसाला टाकलाय आता एकदम मस्त. आता वजडी चकाचकच पाहिजे ना, तर मजा येते ना खायला.
हम्म. हम्म.
जर पूर्ण क्लीन नसेल ना ती तर थोडा वास येतं, मजा नाही येत खायला मित्रांनो.
हो, वास येतो.
पार्सलमध्ये आपल्याला नेहमी हां पार्सलमध्ये कधी कधी काही लोक नीट नाही साफ करत.
साफ तर पाहिजे ना जरा. हम्म.
ही वजडी तुम्ही खाणार ना, वजडी साफ करायची पद्धत पण तुम्हाला मी दाखवलेली आहे पहिलीच व्हिडिओच्या सुरुवातीला. साफ अशी करा, तुम्हाला एकदम मस्त टेस्ट लागेल, थोडा पण वास येणार नाही बघा. आणि शेवटची स्टेज नाही आपली लास्टची पेरी.
हम्म.
आता घेतले कोथिंबीर, मस्तपैकी गार्निशिंग करील.
कोथिंबीर टाकायची टाकायची
मग बघा कशी आपली वजडी दिसते ती आगरी स्टाईलमध्ये, ढाबा स्टाईल, रेस्टॉरंट स्टाईल सगळा बोलू शकतास तुम्ही, एकदम मस्त.
घरगुती स्टाईल.
घरगुती तर आहेच ना, घरातच बनवतो ते आपण, पण ढाबा ढाब्यापेक्षा भारी लागते ही आपली, कारण आपला आगरी मसाला सगळा आहे ना, खडा मसाला ह्याच्यान सगळं आहे.
हम्म. झाली आपली रेसिपी.
झाली फायनल.
रस्सा पाहिजे तर रस्सा वाढवू शकतो.